जिंका नवी कोरी बाईक rahata शहरातील साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्समध्ये दसरा व दिवाळी निमित्त फक्त 999 रुपये डाऊन पेमेंटमध्ये कोणताही मोबाईल व इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करा. आजच साई योगेश मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्सला भेट द्या व जिंका लाखोंची बक्षिसं. प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास 6 भेट वस्तू, फायनान्स सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल rahata. मोबाईल क्रमांक 9762752222.
आपण सर्वांना ज्ञात असेल, हे दिवाळीचा काळ आहे आणि ही दिवाळी सगळ्यात चांगली झाली. या दिवाळीमध्ये shirdi असेल किंवा rahata असेल, अनेक नागरिकांना अनपेक्षित शुभेच्छा मिळाल्या. अनेक लोक जे न दिसणारे त्यांच्या पण शुभेच्छा तुम्हाला आल्या. काही काही वॉर्डांमध्ये इतक्या मिठाया आल्या की त्याला ठेवायला जागा राहिली नाही. पण मी आवर्जून सगळ्यांना सांगू इच्छितो, shirdi असो किंवा rahata असो, हे एका दिवसाच्या मिठाईवर, एका दिवसाच्या फोनवर, एका दिवसाच्या संपर्कावर राजकारण होऊ शकत नाही. rahata आणि शिर्डीसाठी जो त्याग, जो प्रयत्न, जे काम माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी केलंय, मला पूर्णपणे विश्वास आहे की या शहरामधली असलेली जनता, या तालुक्याची जनता साहेबांना असाच आशीर्वाद देत राहील. आपल्याला देखील या दिवाळी आणि पाडव्याच्या निमित्ताने मी आवर्जून आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो.
rahata शहरात होलसेल साडी मिळण्याचं एकमेव ठिकाण कृष्णा होलसेल साडी. दसरा व दिवाळी निमित्त महिलांच्या साड्यांची खरेदी करा. सहावार, नऊवार, ऑरेगेन्झा, काठपदर, पैठणी, डोला silk, Kanjeevaram, party wear, fancy work, printed sari तसेच रेडीमेड ब्लाऊज, फॅन्सी डिझायनर साड्या उपलब्ध. आमचा पत्ता नवीन जैन स्थानक समोर rahata, तालुका rahata, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शरद अशोक उगले. मोबाईल क्रमांक 9822098915.